नमस्कार, आजचा हा व्हिडिओ फक्त महिलांसाठी आहे. आपण महिला घरामध्ये स्वयंपाक करत असतो, कणीक मळत असतो, सकाळ संध्याकाळ आपण कणीक मळतो. तुम्ही कधी विचार केला आहे का, ही जी कणीक असते यामध्ये जर का आपण छोट्या गोष्टी ॲड केल्या, आपण स्वयंपाक करताना काही चुका टाळल्या तर आपलं आयुष्य जे आहे ते अधिक सुंदर होऊ शकते, आपल्या जीवनामध्ये प्रगती होऊ शकते, नकारात्मकता आपल्या घरापासून दूर राहू शकते, आपल्या लक्ष्मी प्राप्त होऊ शकते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास होऊ शकतो, त्यासोबतच आपल्या घराचं आरोग्य देखील चांगलं राहू शकते, घरातील सर्व कुटुंबियाचं आरोग्य चांगले राहू शकते. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की आपण स्वयंपाक करताना कुठल्या गोष्टी टाळायच्या आहे, कणकेमध्ये कुठल्या गोष्टी आपण ॲड करायच्या आहे, जेणेकरून ह्या सर्व गोष्टी साध्य होऊ शकतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जे आपलं जे स्वयंपाकघर असते तिथे माता अन्नपूर्णेचा वास असतो. आपण आपले स्वयंपाकघर हे आपल्या जीवापाड जपतो, कारण की आपल्या स्वयंपाकघरातली प्रत्येक गोष्ट ही आपल्या घरातील गृहिणीला, महिलेला माहीत असते की कुठं काय ठेवलं आहे, कोणत्या डब्यामध्ये कुठल्या गोष्टी ठेवल्या आहेत. त्यासोबतच आपण आपलं जे घर असते ते नीटनेटकं ठेवण्याचाही प्रयत्न करतो. आपण स्वयंपाक करतो तर स्वयंपाक करताना कधीही लक्षात ठेवायचं की तुम्ही स्वयंपाक करताना कुठलाच वाईट विचार करायचा नाही. तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचारच तुम्ही स्वयंपाक कराल तेव्हा असला पाहिजे. म्हणजे आपण आता असं होतं की कधीतरी काहीतरी प्रसंग घडलेला असतो आणि आपण स्वयंपाक करता करता एकटं असलो तर विचार करत करत आपण स्वयंपाक करतो, त्यामध्ये काही वाईट विचारही असते, कोणाबद्दल द्वेषही असतो, कोणाबद्दल रागही असतो. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा ह्या सर्व गोष्टी आपल्याला दूर ठेवायच्या आहेत. कारण की स्वयंपाक जी गृहिणी, जी महिला स्वयंपाक करते तर त्यामध्ये तिचे सगळे विचार उतरत असतात आणि त्यानुसारच जर समोरचा जे अन्न ग्रहण करतो त्याचे देखील विचार बनतात, त्याच्या आरोग्याशीही त्या गोष्टी निगडीत असतात. जर का आपण चांगला स्वयंपाक बनवला, चांगलं मन ठेवून, स्वच्छ मन ठेवून स्वयंपाक जर आपण बनवला, आपल्या मनामध्ये चांगले पॉझिटिव्ह विचार जर ठेवून आपण स्वयंपाक बनवला तर अन्नही तसंच बनतं आणि ते खाणाऱ्यालाही अंगाला तसंच लागते आणि त्याचे विचार, त्याचं शरीरही तसंच बनत चालते. त्यामुळे तुम्ही कधीही लक्षात ठेवा की स्वयंपाक करताना पॉझिटिव्ह विचारच मनामध्ये आणायचे, कुठलेही वाईट निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये आले नाही पाहिजे. त्यासोबतच तुम्ही स्वयंपाक करताना तुम्ही जर का भगवंताचं नामस्मरण स्वयंपाक केला तर अतिशय उत्तम. तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देवाचे गाणे लावून देऊ शकता, नामस्मरण तुम्ही लावून देऊ शकता. तुम्हाला तुमचे इष्टदेव जे असतील, तुम्हाला ज्या देवाचं तुम्ही करता, जे देव तुम्हाला आवडतात, तुमचे गुरु आवडतात, त्यांचे गाणे, त्यांचे श्लोक, त्यांचे मंत्र तुम्ही लावून तुम्ही स्वयंपाक करत जा. तुम्हाला काही दिवसामध्येच लक्षात येईल की या सर्व गोष्टीचे परिणाम किती पॉझिटिव्ह होतात. तर हे झालं स्वयंपाक करण्याविषयी. तर आता बघूया की कणिक जेव्हा आपण मळतो तर कणिक ही कशी मळायला हवी. तर कणकेमध्ये आपण छोटासा उपाय जर का केला तर आपल्या जीवनामध्ये किती चांगल्या प्रकारे बदल घडू शकतात. तर आपण जेव्हा कणिक मळतो तर ती कणिक जेव्हा आपण मळून ठेवतो त्यावरती आपल्याला आपले बोटाचे ठसे उमटावायचे आहेत. म्हणजे कणिक तशी कधीच अशी आपण भरपूर जण आहे की कणिक मळल्याच्या नंतर त्याला तेल वगैरे लावून असं एकदम चोपडी करून ठेवतात, तशी नाही ठेवायची. कधीही आपल्या स्त्रियांचे घरातल्या जे कोणी महिला असेल घरातली, तिने जर का ती कणिक मळली तर तिच्यावरती तिच्या बोटाचे ठसे हे नक्की उमटून ठेवायचे. असं म्हटलं जाते की जेव्हा आपण कणिक मळतो तर कणिक अशी चोपडी नसली पाहिजे, कारण ती पित्रास कारक होते. त्यामुळे तुम्ही कधीही जे कणिक मळाल त्यावरती आपल्या बोटाचे ठसे हे असू द्यावेत आणि माता लक्ष्मीचा वास त्यामुळे आपल्या घरामध्ये वाढतो. त्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये ह्या सर्व गोष्टी सांगितल्या, मी माझ्या मनाने नाही सांगत ह्या गोष्टी, ह्या गोष्टी आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही कणकेवरती आपल्या बोटाचे ठसे हे जी घरातली लक्ष्मी असते, जी महिला असते, जी कणिक मळते तिचे ठसे हे त्या कणकेवरती असायला हवेत. तर आता बघूया की पीठ मळताना आपल्याला त्यामध्ये कुठल्या दोन गोष्टी टाकायच्या आहेत, कुठल्या दोन वस्तू टाकायच्या आहेत. तर तुम्ही जेव्हा पीठ मळायला घ्याल त्यामध्ये तुम्ही थोडंसं तूप आणि चिमूटभर साखर तुम्ही घालायची आहे. तर यामुळे जे काही आपलं शुक्रग्रह आहे, चंद्रग्रह आहे तो मजबूत होतो. तर शुक्रग्रह आपल्याला कशासाठी मजबूत लागतो, तर जे भौतिक सुख जे असते, जे म्हणजे आपले गाडी, बँक बॅलन्स, आपलं घर, ऐश्वर, हे झालं आपलं भौतिक सुख. तर या भौतिक सुखासाठी आपल्याला शुक्रग्रह हा मजबूत लागतो आणि चंद्रग्रह हा आपल्या मन शांतीसाठी मजबूत लागतो. जर हा उपाय केला तर तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टीचीही तुमची पूर्तता होईल. तर तुम्ही हा उपाय दररोज करू शकता किंवा तुम्ही सोमवार, बुधवार, शुक्रवार या 3 दिवशीही तुम्ही हा उपाय करू शकता. कुठल्याही म्हणजे तुमच्या मनाला जसं वाटेल की तुम्हाला वाटलं की रोज मी मळते आहे तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं तूप, चमचाभर तूप आणि थोडीशी चिमूटभर साखर घातली तरीसुद्धा चालते किंवा नाही लक्षात राहिलं कधी तर आठवड्यातून 3 दिवस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मळताना आपण जर का त्यामध्ये तूप टाकलं तर तुपामुळे काय होते की आपली चपातीही नरम होते, तर ती खाणाऱ्यालाही चविष्ट लागते. त्यामुळे तुम्ही असा विचार करूनही तुम्ही त्यामध्ये तूप टाकू शकता आणि थोडीशी चिमूटभर साखर तुम्हाला टाकायची आहे. तर यामुळे काय होईल की माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, कारण ह्या दोन्ही गोष्टी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मी प्रसन्न होईल म्हणजेच काय की अगदीच आपल्याला लॉटरी लागेल, कुठेतरी एकदम आपल्याला काहीतरी धन सापडेल असं काही नाही. परंतु कसं आहे की आपण ह्या ज्या गोष्टी करत असतो यामुळे हळूहळू हळूहळू बदल होत असतात. अगदीच पटकन कुठल्याही गोष्टीमध्ये बदल होत नाही, बदल हे हळूहळूच होत असतात. तर ह्या सवयी जर आपण लावल्या तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह बदल हे घडून येताना तुम्हाला दिसेल. काही वेळ लागेल, काही दिवस लागतील, काही थोडासा वेळ जाईल, परंतु तुम्हाला ते पॉझिटिव्ह बदल हे नक्कीच दिसतील. आणि त्यासोबतच तुम्ही कणिक मळताना काही गोष्टी अजूनही मी तुम्हाला सांगते की कणिक उगाचच जास्त मळून ठेवायची नाही की आता चला सकाळी सकाळी आपण कणिक मळलं तर असं कधी कधी होते की आपल्याला कंटाळा येतो, चला रात्रीचंही भिजून ठेवू, तर असं बिलकुल करू नका, कारण की यामुळे देखील नकारात्मकता घरामध्ये वाढते, निगेटिव्ह एनर्जी वाढते. कणिक कधीही मळून फ्रीजमध्ये ठेवू नये, ते आरोग्याच्या दृष्टीनेही चांगलं नाही. आणि जर का आपण आपल्या ज्योतिषशास्त्राबद्दल जर का बघितलं त्या दृष्टीनेही ते बरोबर नाही, कारण की आपण भिजवून ठेवलेली कणिक ही ती थोड्या वेळानंतर फ्रीजमध्ये जरी ठेवली तरी ती खराबच होते. आणि हे उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अन्नपदार्थही खूप लवकर खराब होतात. त्यामुळे असं बिलकुल करू नका की कणिक मळून ठेवायची आहे आणि नंतर ती आपण यूजमध्ये आणायची आहे. तर आपल्याला जेवढी लागते हवी तेवढीच थोडीशीच कणिक आपण मळून ठेवायची आहे. त्यासोबतच मी तुम्हाला सांगितलंच की कणिक जेव्हा मळाल तेव्हा नुसताच त्याचा गोळा बनवून ठेवायचा नाही, त्यावरती आपले बोटे हे उमटवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते की जेव्हा आपण चपाती करू तेव्हा तुम्ही पहिली चपाती ही नक्की गाईसाठी आवर्जून तुम्ही काढून ठेवायची आहे. तर पूर्वी आपले आजी आजोबा जे होते ती पहिली चपाती ही कधीही खात नसत, ती पहिली चपाती ही कधीही गाईलाच जायची. त्यामुळे काय होते की गाईमध्ये हे 33 कोटी देवांचा वास असतो आणि 33 कोटी देवही आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे असं म्हटलं जातं की पहिली चपाती ही कधीही गाईसाठी ठेवावी. आणि त्यानंतर एक चपाती तुम्ही म्हणजे तुमच्या अवतीभोवती कुठे जागा असेल, अंगण असेल किंवा वरती टेरेसवरती तुम्ही थोडासा चपातीचा तुकडा नेऊन तुम्ही नक्की ठेवा. तर त्यामुळे कावळ्या तुम्हाला जर का पितृदोष असेल तर त्यांनी ती जर चपाती जर का कावळ्यांनी खाल्ली तर तो पितृदोष देखील निघून जातो. त्यासोबतच तिसरं तुम्हाला ती पोळी कुत्र्याला देखील तिसरी पोळी ही कुत्र्यासाठी ठेवायची आहे. म्हणजे अगदीच तुम्ही अशा मोठ्या मोठ्या स्वरूपात नाही केला तरी चालते, अगदी छोटा छोटा नैवेद्य आपण जो बनवतो, आपण देवांच्यासाठी जसा नैवेद्य बनवतो तसं छोटं छोटं बनवलं तरीसुद्धा चालते. तिसरी चपाती ही कुत्र्यांसाठी का ठेवायची आहे? आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक एनर्जी असतील, वादविवाद असतील, कटकटी असतील, काही भांडण तंटणे होत असतील तर हा उपाय केल्यामुळे घरातील वादविवाद, भांडण तंटणे, नकारात्मक एनर्जी दूर व्हायला मदत होते. त्या सर्व गोष्टी ह्या पूर्वपार चालत आलेल्या आहे. आता फक्त आपण या गोष्टी विसरत चाललेलो आहोत. परंतु ह्या गोष्टी म्हणजे मी स्वतः पाहिलेलं आहे की जेव्हा गावाकडे जायचो तेव्हा आजी आजोबा ह्या सर्व गोष्टी कटाक्षाने पाळायच्या. तर तुम्ही ह्या गोष्टी देखील तुम्ही करू शकता. त्यासोबतच मी तुम्हाला जो सांगितलं आहे की अत्यंत साधा सोपा आहे कणीक मळतानाचा उपाय, तो देखील तुम्ही करून बघा. हळूहळू पॉझिटिव्ह बदल होत जातील, पण बदल हे नक्की होणार आहेत. आणि जे आपण पीठ मळतो, जेव्हा कणीक मळतो ते जे पाणी असते तर ते पाणी फेकून देऊ नका, ते पाणी झाडांना टाका. तसंही उन्हाळा चालू आहे आणि कुठलंच पाणी आपण फेकायला नको, पाण्याचं हवं तेवढं काळजी घेत चला. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साधा सोपा उपाय सांगितला आहे की कणीक मळताना तुम्हाला कुठल्या गोष्टी त्यामध्ये ॲड करायच्या आहेत. त्यासोबतच तुम्ही जेव्हा स्वयंपाक कराल तेव्हा नामस्मरण हे नक्की करत चला. तर नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे की त्या तुमच्या इच्छा ह्या नक्की पूर्ण होणार, ते तुमचे जे काही दुःख दारिद्र्य असतील हे नक्की दूर होणार. तर तुम्ही स्वयंपाक करताना नक्की नामस्मरण करत चला. तुमच्या जे काही इष्टदेव असतील, तुमचे गुरु असतील, त्यांचं नामस्मरण तुम्ही नक्की करा. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.